नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय छोले डब्यासाठी छोलेची भाजी, जे रात्रभर आपण भिजत ठेवले होते. सकाळी आता हे पहा मस्त भिजले गेलेत. कुकरमध्ये मी काढून घेते आणि कुकरला लावून घेतोय आपण. इथे मी 6 शिट्ट्या मोठ्या गॅसवरती घेणार आहे. कुकर होतोय तोपर्यंत मसाल्याची तयारी करूयात. 7 मोठाल्या पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, एक मोठा कांदा आणि 3 लाल टोमॅटो. कांदा कापून घेतला, मिक्सरला घातला. लसूण देखील सोलून मिक्सरला घालूयात आणि अर्धा इंच आलं वाटून घ्यायचं पाणी न घालता. कढई तापत ठेवली, कढईमध्ये 2 पळी तेल घातलं, एक चक्री फूल, एक दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची, 2 जायपत्र आणि थोडीशी बडीशेप, 3 मिऱ्या आणि एक लवंग आणि 1 चमचा जिरं परतून घेतला तेलामध्ये. हे खडे मसाले चांगले तेलामध्ये मंद आचेवर परतून घ्यायचे, खूप छान लागते भाजी. आणि मग त्याच्यानंतर मी वाटून घेतलेलं कांदा, आलं, लसूण घालून घेतलं. आणि आता इथे मी टोमॅटो देखील वाटून घेते, ते देखील पाणी न घालताच वाटून घेते. आता या कांद्यावरती मी पहिल्यांदा पावडर मसाले घालते. हळद घातली अर्धा चमचा, धना पावडर एक मोठा चमचा घालायची, लाल तिखट मी 2 चमचे घातलेला आहे, गरम मसाला अर्धा चमचा. हे मसाले चांगले या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि कांद्यामध्ये मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला इथे टोमॅटो जे आपण वाटून घेतलेला आहे ते घालून घ्यायचं. हे टोमॅटोची प्युरी करताना पाणी घातलं नाही, आतापर्यंत कुठल्याच मसाल्यात पाणी वापरलं नाही. टोमॅटोचं वाटण घालून घेतलं की लगेचच मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. आणि टोमॅटो तसे आपण लालच घेतले होते, पण आंबटपणा येऊ नये, बॅलन्स व्हावं म्हणून मी थोडंसं 2 चिमूट साखर घातली. आणि आता हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मी त्याच्यामध्ये 2-3 चमचे पाणी देखील मिक्सरच्या भांड्यात घालून मिसळून घेतलं आणि वाटण झाकून ठेवलेलं आहे. आता हे छोले किती शिजलेत बघा, मस्त छान असे मऊ शिजलेले आहेत. तर आता वाटण आपण एकदा चेक करूयात. मस्त त्याला तेल सुटलेलं आहे, तरी देखील मी एकदा परत मिक्स करते आणि पुन्हा एकदा हे वाटण मी झाकून ठेवणार आहे. म्हणजे जे आपण कांदा आणि टोमॅटो हे कच्चेच वाटून घातलेले आहेत ते एकदम मस्त छान असे शिजले गेले पाहिजेत. आणि मग आपल्याला जे छोले आपण उकडून घेतले ते पाण्यासह त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. छान उकळी घेतली आणि त्याच्यानंतर मंद आचेवरती 5 मिनिट मी अजून भाजी शिजू दिली आणि त्याच्यानंतर मग कोथिंबीर घातली भरपूर, ते देखील छान मिक्स केली. मस्त भाजी तयार झालेली आहे. तर आता या भाजीला अजून भन्नाट चव येण्यासाठी एक तडका त्याच्यामध्ये आपण घालूयात. तर तडका पॅनमध्ये 1 पळी तेल घेतलं आहे, गॅस चालू केला, याच्यामध्ये अर्धा इंच आलं छान असे लांब काप करून घेतले, ते घालून घेतलं. कडकडीत तेलामध्ये घालायचे. 4 हिरव्या मिरच्या उभ्या कापून त्या देखील याच्यामध्ये घातल्यात. कडकडीत तेलात घालायचं आणि हे जो तडका तयार झालेला आहे हा भाजीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. भाजीमध्ये तडका घातल्यानंतर मिक्स करायचा आणि 5-6 मिनिट तरी भाजी झाकून ठेवायची. खूप छान चव लागते या छोलेच्या भाजीची. डब्यासाठी आज मी ही छोलेची भाजी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.